लढेंगे, राख आमच्या हक्काची, राख आमच्या हक्काची, लढेंगे.
आमच्या गावावर बंड बंद असल्यामुळे जी आपसमारीची वेळ आलेली असून प्रथमतः मी त्याचा निषेध करते. न्यायालयाच्या नियंत्रणानं निर्णयानंतरही जर त्या आदेशाचे पालन दीपनगर येथील अधिकारी करत नसेल तर त्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. जोपर्यंत आमच्या हक्काची वीस टक्के राख आम्हाला मो मोटाके साहेब, मोराडे साहेब करून देत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन संवादित मार्गाने चालू राहील. आम आमच्या गावावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज आमचे सर्व म्हणजे सर्व वाहनं उभे आहे. आमचे हप्ते कसे भरायचे आम्ही? जर आम्हाला काहीतरी तुम्ही तरी तुम्ही आम्हाला निर्णय दिला तरच आम्ही जीवन जगू शकू.
उपासमारी होते, आमचे सगळे मजूर भुके मरताय. बाजारनी हाटणी सगळे लेकरं बायां सगळे काहीच नाही त्यांना खायला. तर इथनं आमची विनंती आहे की बा आमचे हक्क मिळू द्या आम्हाला, आमची उपासमारी होते.
आमची मागणी जर नाही झाली तर आम्ही भीक मागत मागत दीपनगरला येणार. आमचे लेकरं मुलं सोबत येणार. आम्ही आमचे माणसांची मजुरी बंद बंद करलेली आहे, बायांची मजुरी बंद करली आहे. आम्ही लेकराला काय खाऊ घाला, कसं जगणार, कसं वाचणार? आमच्या जवळ मुलांना ताप येळ असल्यावर एक रुपये नाही आहे गोळी घ्यासाठी.
शाळेत जायला पैसे नाही.
आम्ही कसे करणार, कसे जगणार, कसे खाणार आम्ही?
शिक्षण कसं करा आम्ही गरीब लोक, आदिवासी लोक आहे आम सगळे.
आमच्या आदिवासी लोक भुके मरत आहोत.
ट्रॅक्टर होते ते बंद करले, बाया जात होत्या साहेब पकडायले, बायाले पाप आलटून देता.
सगळी प्रतिबंध करलेली आहे, मजुरी बंद करली आहे.
मग माणसं काय करतीन, बाया काय खातीन? इथे तू लेकराय लेकरायले काय नेतीन? एक रुपयाने गोळी आणायले मलेरिया ते फैललाय गावामध्ये, लेकरायले काहीच नाही आहे.
आमची जर आमची मागणी जर आंदोलन जर नाही करली, आम्ही दीपनगरला पुरे लेकरे घेऊन आम्ही सुद्धा तिथं जाणार आहोत.
हा, आमची मागणी पुरी करा.
आमची मागणी का आमची मागणी पुरी करण्यात यावी, नाही तर आम्ही दीप दीपनगर पर्यंत भीक मागत
हा,
भीक मागत मागत डायरेक्ट दीपनगर पर्यंत येऊ.
मागत येणार. आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी, आमची अशी विनंती आहे.
विनंती आहे.